त्यांना म्हणजे सट्टा लागला होता या गाडीवर अक्षरशः, काय 10,000ला 20,000 सट्ट्यावर देत होते, ऑनलाईन चालू होता सट्टा.
आजच्या मैदानामध्ये जे आकर्षण जोडी ठरली बाजी आणि प्रधान, ही जोडी कशी जुळून आली ही माहिती द्या ना.
ही गाडी ऍक्च्युली तुम्हाला आता सांगायचं म्हटलं तर आमची इगल गरुडा गाडी पळायची, ते या गाडीने 55 गुलाल घेतले होते, 56 गुलाल या बाजीने पाडला होता. नंतर आपल्याला आपल्या गाडीचा रेंज चेक करायची होती, कारण आपण गाडी 2 नंबरमध्ये खेळतोय, पण आपल्याला 1 नंबरमध्ये आपण खेळू शकतो नाही खेळू शकत ते चेक करायचं होतं. त्याच्यानंतर तुषारचं माझं बोलणं झालं की दादा काय करायचं, नाव एकच आहे, नाव फिरवायचं का? तुषारला बोललो फिरव, हारजीत होणार आहे, गाडी जरी आपली 19 हे झाली तरी 19-20च होणार आहे, गाडीला अंतर पडणार नाही, त्या हिशोबाने आम्ही गाडी केली. कसं म्हणतात ना, बरेचसे जण बोलतात की बैल मोठ्या मापाचा पाहिजे तरच पळू शकतो, असं कुठेच नाही. आज प्राधान्य ते सिद्ध करून दाखवलं, याच्या अगोदर गोकुळने सुद्धा सिद्ध केलंय की मोठ्या मापाचा बैल लावायची गरज नाही.
सोमनाथ दादा नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं आजचा हा उंबरवेड्याचा जो मैदान आहे ना, या मैदानामध्ये आजचा हा मैदान आठवण केला जाईल तर तो मला वाटतं प्रधान आणि बाजी दोन एक चांगल्या अशा लढती झाल्या, दोन्ही मैत्रीपूर्ण लढती झाल्या. आणि मला वाटतं आज संपूर्ण मुंबईचे गाडा मालक, भरपूर सारे गाडा मालक इथं उपस्थित होते, सर्वांनी बघितले, खूप सारं कौतुक झालं जोडीचा, काय बोलाल?
हो नक्कीच, आज आमचा म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये आलो ना, ते कुठेतरी साध्य झाल्यासारखं प्राधान्य करून दाखवलंय, कारण ह्या मैदानामधली आजची सर्वात मोठी गाडी होती आणि ती आपली मैत्रीपूर्ण झाली. मैत्रीपूर्ण त्यांचं नाव होतं, आपण त्यांच्या नावावर नाव फिरवलं आणि आपली शर्यत न मैत्रीपूर्ण लढत झाली.
बरोबर. आणि मला वाटतं अर्धा एक तास पूर्वीच प्रधानची एक गाडी पण झाली होती, पण लगेच तुम्ही नाव फिरवलं, काय बोलाल?
हो, अगोदरच आमची एक गाडी झाली होती वावेघरवाल्यांबरोबर, ती सुद्धा मैत्रीपूर्ण झाली होती. आणि नंतर आपल्याला आपल्या गाडीचा रेंज चेक करायची होती, कारण आपण गाडी 2 नंबरमध्ये खेळतोय, पण आपल्याला 1 नंबरमध्ये आपण खेळू शकतो नाही खेळू शकत ते चेक करायचं होतं. त्याच्यानंतर तुषारचं माझं बोलणं झालं की दादा काय करायचं, नाव एकच आहे, नाव फिरवायचं का? तुषारला बोललो फिरव, हारजीत होणार आहे, गाडी जरी आपली 19 हे झाली तरी 19-20च होणार आहे, गाडीला अंतर पडणार नाही, त्या हिशोबाने आम्ही गाडी केली आणि गाडी आज गुलाल प्राप्त झाला.
बरोबर. मला वाटतं आता तुम्ही काहीतरी मुद्दा मांडला की एक आजमावायचं होतं की आपली गाडी कशी पळते, पण मला वाटतं ना एक छुपा रुस्तम म्हणून तुमचं नाव आहे, वासरू छोटे छोटी वासरं घेऊन तुम्ही ना नंबरामध्ये पळतात, पण ती वासरं तुमचं ना नाव इतकं करतात ना. आज बघा प्रधान पण दिसायला खूप छोटा, त्याच्या आधी तुमच्या दावणीला गोकुल झाला, गरुड झाला, म्हणजे एक त्यांचं माप छोटा पण खेळ मोठा, काय बोलाल?
हो नक्कीच, कारण इगल गरुडाने आमचं खूप नाव केलं. त्याच्यानंतर आमच्या दावणीमध्ये गोकुळ घडला, म्हणजे आम्ही जी पण वासरं घेतली ती कोरीच घेतली आणि घडवली. म्हणजे कसं म्हणतात ना, बरेचसे जण बोलतात की बैल मोठ्या मापाचा पाहिजे तरच पळू शकतो, असं कुठेच नाही. आज प्राधान्य ते सिद्ध करून दाखवलं, याच्या अगोदर गोकुळने सुद्धा सिद्ध केलंय की मोठ्या मापाचा बैल लावायची गरज नाही, बैलामध्ये जिद्द आणि धमक पाहिजे, पळण्याची धमक असेल तर आपण कोणती गाडीच्या बरोबर विजय प्राप्त करू शकतो.
बरोबर. आजच्या मैदानामध्ये जे आकर्षण जोडी ठरली बाजी आणि प्रधान, ही जोडी कशी जुळून आली ही माहिती द्या ना.
ही गाडी ऍक्च्युली तुम्हाला आता सांगायचं म्हटलं तर आमची इगल गरुडा गाडी पळायची, ते या गाडीने 55 गुलाल घेतले होते, 56 गुलाल या बाजीने पाडला होता. आणि तेव्हा माझ्या डोक्यात होतं, तेव्हापासून हा बैल माझ्या डोक्यात होता. पण फक्त एवढंच होतं की तो बैल आतून पळायचा, बाहेरून पळत नव्हता. पण तो मागच्या वेळेस अचानक तो बाहेरून पळायला लागला, तेव्हा माझ्या डोक्यात आलं की हा टाकायचा. पण नंदन आपला पळत होता, हिंदकेसरी नंदन. मी भरपूर वेळा तुषारकडे, पण तुषार म्हणायचा की तुम्ही कर्जतमध्ये या, आम्ही सांगायचो तुम्ही इकडे मुरबाडमध्ये या. त्याच्यामुळे आमचा काही योग जुळून येत नव्हता. पण आता मागच्या वेळेस पाटगावला आम्ही दोघे भेटलो, त्याच्यानंतर त्याला बोललो की आपल्याला प्रधानला बैल पाहिजे आणि परवा मी कॉल केला, एका शब्दात त्याने बैल दिला.
बरोबर आहे. आता दोन गाड्या गुलालात रंगल्यात, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना.
ड्रायव्हर शुभम ड्रायव्हर शुभम देशमुख कर्जतचे ड्रायव्हर आहेत. त्याच्यानंतर आमचे बबलू ड्रायव्हर स्वतःचे घरचे गाडी स्वतः मालकच ड्रायव्हर असतात, पण आज शुभम ड्रायव्हर आमच्या गाडीवर होते दोन्ही गाडीवर. आणि ह्या गाडीवर फैजल ड्रायव्हर होते धसईचे.
बरोबर
त्याच्यामुळं शुभमने खूप म्हणजे चांगलीच गाडी म्हणायला लागेल, कारण इतक्या मोठ्या गाडीबरोबर विजय घ्यायचा म्हणजे चांगली नाही उत्तमच गाडी हाकलली असंच म्हणावं लागेल.
बरोबर आहे. आणि ज्या वेळेला धाग्यावर आता मी पण गाडी शूट केली थोड्या टायमामध्ये माझ्या चॅनलवर रील पडणार आहे, जे प्रेक्षक होते ना धाग्यावर, खरोखर त्यांनी खूप कौतुक केलं या जोडीचं, काय बोलाल? कारण बघा आता गाडा मालक इथं जमतात, आपल्या परिसरातच नसतं तर पूर्ण मुंबईचे असतात, काय बोलाल?
हो बरोबर, कारण ही गाडी त्या गाडीच्या जवळजवळ म्हणजे त्या गाडीच्या छातीलाच लागत असेल ही गाडी. ती गाडी जर मापाने म्हटली आणि त्यांचं कर्तृत्व म्हटलं, छोटा लक्ष्या म्हटलं तरी खूप नावाजलेला बैल आहे. त्याच्यानंतर तो मथुरमध्ये पाहिलाय आणि सुंदर वालिवली साई वालिवली सुंदर जो पळतोय, तर लक्ष आणि सुंदर ही गाडी आता सध्या टॉपमध्ये पळते आणि एक नंबरची गाडी येते. त्या गाडीबरोबर आपल्या गाडीचे म्हणजे फक्त आपल्याला कसा अंदाज घ्यायचा होता, बोलो चला हार तर हार, पण आपण आपल्या गाडीचा अंदाज घेऊ आणि वाघांनी आमच्या करून दाखवला.
प्रधानचा विशेष म्हणजे प्रधान धाग्यामध्ये वाढतो समोरच्या वेळेला आणि
बरोबर, म्हणजे बरोबर आहे,
कारण बरेचसे आम्हाला फोन आले की समोर पैऱ्यामध्ये कोण पळणार आहे, कारण बाजीला तर बरेचसे म्हणजे तिकडे जे मित्र आहेत आमचे तर बाजीला ओळखत नाही, त्यांना वाटलेलं का हिरा पळणार आहे.
धाग्यामध्ये गाडी देत नाही.
मग ते बोलतात की हिरा पळतोय की कोणता बैल आहे, आम्ही बोललो ना हिरा नाही, कर्जत एक्सप्रेस बाजी पळणार आहे.
बरोबर
मग त्यांना म्हणजे सट्टा लागला होता या गाडीवर अक्षरशः, काय 10,000ला 20,000 सट्ट्यावर देत होते, ऑनलाईन चालू होता सट्टा. तेव्हा आम्ही सांगितलं की बाजी पळणार आहे. मग ते बोलतात लावू की नको लावू, बोलो 100% लावा, नाही म्हटलं तरी पण गाडी जर झाली तर सामना होणार, नाहीतर गाडी विजय होणार म्हणजे होणारच.
बरोबर. मला वाटतं आतापर्यंत खूप साऱ्या गाड्या तुमच्या गुलालात झालेल्या असतील, पण ही गाडी कुठेतरी मला वाटतं खूप जास्त आठवणीत राहणार आहे, काय बोलाल?
हो, ह्या गाडीचं म्हणजे ह्या मैदानामध्ये आजपर्यंत आम्हाला अपयश दाखवलेलं नाही. ह्या मैदानामध्ये आम्ही आमचं घरचं मैदान मानतो. जेव्हा गोकुळ पळायचा, गोकुळ आमचा आता काही कारणास्तव थांबलाय आणि त्याची उणीव आम्हाला खूप जाणवते. ते म्हटल्यानंतर गोकुळने पण आम्हाला इथे म्हणजे यश काय असतं ते गोकुळने आम्हाला खरोखर दाखवून दिलं. एक नंबरमध्ये काय खेळतात ते गोकुळने दाखवून दिलं आणि आज प्रधानने सिद्ध करून दाखवलं की मी आज गोकुळच्या आशीर्वादाने मी तुमच्या दावणीला आलोय.
त्या गोकुळची जागा भरवण्यासाठी आम्ही दुसरा गोकुळ आणलाय आणि त्यांनी परवा 6 नंबर केला वर घाटावर.
बरोबर
तो सध्या घाटावर आहे.
बरोबर,
पुसेगाव हिंदकेसरी होऊनच तो खाली येईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
तर त्या गोकुळची जागा आणा, कोण म्हणजे आमच्या दावणीला किती नंदी आले तरी त्या गोकुळची जागा कोणच भरून काढू शकत नाही.
अपेक्षा आहे ना. बरोबर आहे. म्हणजे ह्यो आशीर्वाद कोणाचा बोलाल काय सांग?
हा नंद गोकुळ आणि इगलचा आशीर्वाद आहे. इगल पण आमच्या दावणीचा, म्हणजे माझा नाद इगलने चालू केला आणि इगल मागच्या 28 जूनला आम्हाला 28 जुलैला आम्हाला सोडून गेला. त्याच्यानंतर दसऱ्याच्या, त्याच्यानंतर आम्ही मढीला गेलो दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आणि तिथे आमच्या बैलाला थोडी इजा झाली, पण त्या इजेतून आमचा बैल कव्हर झाला नाही. पण त्यांच्या दोघांच्या आशीर्वादामुळे ते आमचे नंदी आज कुठेतरी आम्ही उजेडत आहेत.
आज मुंबईला मला वाटतं एक नाही दोन नाही तीन मैदानं होती, पण मला वाटतं सर्वात जास्त चर्चा होईल ती याच गाडीची, काय बोलाल?
ह्याच गाडीची नक्कीच ह्याच गाडीची आज चर्चा होणार, कारण ह्या गाडी ही ह्या मैदानातली सर्वात मोठी गाडी होती आणि मुंबईची पण टॉप मोस्ट गाडी होती.
बरोबर
त्या गाडीविरुद्ध आज गुलाल मिळणं म्हणजे काय म्हणतात ना, ते आता शब्दात मी वर्णन नाही करू शकत.
बरोबर. आता एक आगला वेगळा प्रश्न घेतो सोमनाथ दादा. रजिस्टर आपला बंद झाला होता, बऱ्याचशाच गाड्यावाल्यांना परत जावा लागला. बघा आता तुम्ही काय माहिती देता असता की लवकर यावा, पण गाडा मालक काय लवकर येत नाही. पण रजिस्टर बंद झाल्यानंतर ना बऱ्याचशा गाडा मालकांनी ना काही फेरं काढले, तर त्याच्यामुळे बाकीच्या काही गाड्या होत्या ना त्या व्हायच्या राहिल्या, काय बोलाल?
हे फेरे ऍक्च्युली मी आता उंबरवेडा कमिटीला तुमच्या माध्यमातून एक विनंती करेन, हे जे आज फेरे झाले ना, कमिटीला तुमच्या माध्यमातून मी एक विनंती करेन की जे ते मैदान जे बंद करून ठेवतात फेऱ्यांसाठी, ते त्यांनी कुठेतरी ओपन करावं. म्हणजे जी आज जी परिस्थिती झाली ना ती मैदानाच्या दिवशी होणार नाही. कारण फेरे कसे जवळचे बैल असतात, ते मैदानात आल्यानंतर कुठे लॉक असतं आणि फेरे काढता येत ना, मग ते काय करणार, मैदानाच्या दिवशी फेरे काढणार आहेत. त्याच्यामुळे आपण बैलगाडा मालकांना पण दोष देऊ शकत नाही, फक्त विनंती करू शकतो उंबरवेडा कमिटीला का तुम्ही फेऱ्यांसाठी मैदान चालू ठेवा. जी आजची परिस्थिती झाली, 3-3 4-4 गाड्या एका मागे एक येत होत्या, त्या कुठेतरी आल्या नसत्या.
बरोबर. आणि कुठेतरी आज ड्रायव्हरांचा पण बेशिस्तपणा दिसला, बरेचसे ड्रायव्हर आहेत ना ते बिना हेल्मेटचे बसले, कारण नियम घालून दिलेत आपल्याला.
हा नियम आपल्याला संघटनेने घालून दिले तरी सुद्धा काही बैलगाडा मालक आपला ड्रायव्हर आहेत ते पण ऐकत नाही, बैलगाडा मालक सुद्धा ऐकत नाही. बैलगाडा मालकांना मी तर नेहमी ग्रुपवर टाकत असतो की बैलगाडा मालकांनी शिस्त पाळली पाहिजे की ड्रायव्हरच्या हेल्मेट नसेल डोक्यामध्ये तर त्याला गाडीवर बसूच नका, फेऱ्यासाठी नका बसू आणि शर्यतीसाठी नका बसू. तरी सुद्धा आपले बैलगाडा मालक पण बेशिस्तपणा करतात आणि ड्रायव्हरांचं काय म्हणावं, त्यांचं तर काहीतरी जगावेगळंच असतं.
बरोबर आहे.
पण जे आपलं मैदान होणार आहे आता पुढचं, आपला ज्या दीपावली भार्गवीच्या बर्थडे निमित्त आपण दीपावलीच्या नंतर घेणार होतो, म्हणजे 31 ऑक्टोबरला, ते मैदान पावसामुळे कुठेतरी गालबोट लागलं त्याला, पण ते मैदान आपण आता 23 तारखेला घेतोय.
31 ऑक्टोबरला होता तो.
पण त्या मैदानामध्ये ज्या ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये हेल्मेट असेल ते सुद्धा संघटनेने दिलेलं असेल हेल्मेट, त्याच ड्रायव्हरला गाडीवर बसून दिलं जाईल. अन्यथा किती मोठा गाडा मालक असेल किंवा कोणीही असेल आणि त्याची गाडी विजय असेल, जे याच्यासाठी जे सेफ्टी हेल्मेट घालतात ते जरी हेल्मेट डोक्यात असेल तरी सुद्धा शर्यत ही बादच दिली जाईल.
बरोबर आहे. आता हा प्रश्न घेण्याचा एक मुद्दा असेल, कारण बरेचसे गाडा मालक इथं गाड्या खेळण्यासाठी आलो होतं, पण उंबरवेड्याच्या पाटीला ना एक चांगला असा दृष्टिकोनाने बघितलं जातं की या पाठीवर गेल्यानंतर आमची गाडी राहणार नाही किंवा आम्हाला तो न्याय मिळेल, पण कुठेतरी आज थोडा हलगर्जीपणा दिसला.
हा आज ऍक्च्युअली गाड्या सुद्धा खूप लेट आल्या, कारण मी मैदानामध्ये 12:30 वाजता आलोय, पण त्याच्या अगोदर आमचे नंदी आले होते मैदानामध्ये, पण 12:30 वाजता बैल आलो होतो जेव्हा, तरी सुद्धा फक्त किती 15 ते 20 टेम्पो इथे होते. त्याच्यानंतर और खूप गाड्या आल्या आणि नोंदणी झपाझप नोंदणी झाली तिथे जाऊन. त्याच्यानंतर गर्दी तर होणारच, साहजिकच आहे. कारण बैलगाडा मालक जर 10 वाजता आले, 11 वाजता आले तर 120 जो आता आपल्या संघटनेने नियम घालून दिला, 110 गाड्या नॉर्मली आणि 20 गाड्या बिनजोडच्या, ते 130 गाड्या जर आपला 10 वाजता आले तर 5 ते 5:30 पर्यंतच 130 गाड्या होतील. पण आपल्या बैलगाडा मालक काय ऐकत नाही. आपल्या बैलगाडा मालकांकडे खूपच पैसा आहे. कारण उसाटण्याला मी तर नव्हतो मैदानामध्ये, पण जे आपल्या ग्रुपवर पडलं होतं की त्या ग्रुपमध्ये जे आयोजक आहेत उमर आपला सॉरी उसाटणे कमिटीचे, त्यांनी सांगितलं होतं 12च्या अगोदर जी गाड्या होतील त्यांना 0% कटिंग आणि 1च्या अगोदर होतील त्यांना 5%, तरी सुद्धा गाड्या 1च्या नंतरच चालू झाल्या.
ओसाटणे
म्हणजे आपल्या बैलगाडा मालकांकडे इतका पैसा आहे, त्याच्यामुळे त्यांना काही फिकर नाही.
म्हणजे कुठेतरी आपण जे बदल घडवायला घेतले ते कुठेतरी होणारच नाही असं वाटतंय.
जर मानसिकताच बैलगाडा मालकांची अशी ठरलेली असेल की मला लेटच जायचं आणि लेटच जाऊन शर्यत करायची आहे किंवा मला संध्याकाळी शर्यत करायची आहे, तर आपण आपल्या कमिटीने संघटनेने कितीही नियम घातले तरी ते सगळे धाब्यावरच बसले जातील, असं मी वैयक्तिक आणि स्पष्टपणे मांडतो.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आम्ही तुमच्याकडून ते अपेक्षा पण करतो, कारण तुमची जेव्हा पण बाईट पडतो ना कुठेतरी ऐकण्यासारखी असते. आता मी बघतो ना जे टेम्पोवाले आहेत बघा त्यांना भाडा मिळून जाईल, पण जे काही गरीबाची बैला आलेली कुठेतरी त्यांच्या गाड्या पण नाही होल्या आज.
बरोबर आहे, कारण खूपच आता जी आपली गाडी झाली, मी सुद्धा सांगतोय की आपली गाडी खूप लेट जाऊन सुद्धा सुटले का, तर आपली बिनजोडची गाडी होती म्हणून आपली सुटले, पण त्याच्यानंतर जवळजवळ 25 ते 30 गाड्या रिटर्न गेल्या असतील, कारण गरिबांच्या नंदी आहेत, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होतो असं मी स्पष्ट सांगतो. कारण काय होतं, इथे यायचं म्हटलं जरी कल्याणवरनं यायचं, गोवेलीवरून टिटवाळ्यावरून, तरी 2000 रुपये भाडं होतं, ते कुठेतरी लॉस आहे, पूर्ण दिवस लॉस झाला आणि नात पण नाही झाला.
बरोबर आहे, बरोबर. चला आजच्या या जोडीविषयी काय कौतुक कराल, कारण कुठेतरी एक अभिमानाची गोष्ट आज मिळवून दिली गुलाल.
ह्या जोडीचं आता कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण आजचा गुलाल जो आहे तो म्हणजे भूतोना भविष्य कधीच आम्ही विसरू शकत नाही. भले याच्यानंतर आमच्या दावणीला नंदी येतील, आणखी मोठ्या गाड्या होतील, पण हा जो गुलाल आहे तो आम्ही विसरू शकत नाही. आणि आता याच्या पाठीला हात म्हणजे खांद्याला खांदा लावून आमचा सिकंदर तयार होतोय आणि सिकंदर 100% आम्ही मार्च महिन्यापर्यंत तुम्हाला त्याचा सुद्धा कुठेतरी मोठा धमाका दिसेल.
चालेल, धन्यवाद आणि अभिनंदन तुम्हाला आजच्या गुलालसाठी.
Thank you, तुम्ही आलात. आमचे ईगल ग्रुप 2277 कडून तुमचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.